विट्याच्या राजकारणात मोठ्या उलथापालथीची शक्यता खानापूर तालुक्यातील नेते निशिकांत पाटलांच्या निशाण्यावर राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाची खानापूर तालुक्याची जंबो कार्यकारिणी जाहीर युवा नेते पंकज दबडे यांना राजकीय ताकद देणार असल्याचं केलं जाहीर खानापूर तालुक्यातील नेते मंडळींचं मॅच फिक्सिंगचं राजकारण आहे या मॅच फिक्सिंगच्या राजकारणाला थांबवण्यासाठी आता पंकज भैया दबडे यांच्या रूपानं तिसरा सक्षम पर्याय उपलब्ध झालाय त्यामुळे आता मॅच फिक्सिंगवाल्यांना घरी बसवण्यासाठी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांनी केलंय राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील युवा नेते तालुकाध्यक्ष पंकज दबडे संदीप ठोंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत खानापूर तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात जाहीर प्रवेश केलाय यावेळी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाची खानापूर तालुक्याची जम्बो कार्यकारिणी जाहीर करून नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खानापूर तालुक्याच्या वेटाल शहराच्या पदाधिकारी निवडी व प्रवेश कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण ज्यांच्या प्रेमापुटी या ठिकाणी जमलेला आहात ते खानापूर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माझ्या जवळचे सहकारी मुकेश भैया दगडे आपल्या सांगली जिल्ह्याचे न्याय विभागाचे सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष आमचे जुने मित्र संदीप ताजा टोमरे ज्यांची नवीन झाली ते सन्मान्य भैया लोखंडे तांदळे भैया पवार साहेब शिवाजी शेठ पोरणे सम्राज तुमकी अभासू जाधव सतीजी सुतार अईजी कनसे सुहजभाय्या कुलकर्णी ओंकारजी साळुंके माझ्या सभेत आलेले जिल्ह्याचे उपाध्यक्ष धनेश्वरजी मोरे किंवा जिल्ह्याचे उपाध्यक्ष चंद्रकांतजी पाटील आमचे तालुक्याचे अध्यक्ष दादासाहेबचे रसा बाबांच्या पासून तात्यांच्या पर्यंत उपस्थित आपण सर्व उपस्थित असलेले प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल अनेक ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी आज प्रवेश त्यांनी केलेला आहे त्यांच्या निवडी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या निवडी खानापूर तालुक्यात पत्रावर आपली निवड सगळ्यांची झाली असं मी पहिल्यांदा जाहीर करतो आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष हा अजितदाच्या विचारानं शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार चालणार हा पक्ष आहे ज्या महाराष्ट्राचा स्वातंत्र्याचा महाराष्ट्राचा संयुक्त महाराष्ट्राचा सुवर्ण कल्या ज्यांनी आणला त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचं जन्म ठिकाण हे आपल्या जिल्ह्यामधलं आहे आपल्या जिल्ह्याला शिवशाहू फुले आंबेडकरांची विचाराची परंपरा आहे आणि ही विचाराची परंपरा ही सांगली जिल्हा महाराष्ट्रामध्ये वेगळ्या अर्थानं प्रसिद्ध आहे वेगळ्या अर्थानं त्याला ओळखलं जात या जिल्ह्यामध्ये पूर्वीच काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल अलीकडच्या काळामध्ये भाजप असेल कधीही विचाराची लढाई विचाराने लढत नाही या तत्वानुसार आतापर्यंत काम झालेलं होतं अलीकडच्या काळामध्ये या तालुक्यात विशेषतः काही अंडरस्टँडिंगचं राजकारण काही मंडळी करताय असं पंकज भाईच्या भाषणामध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर आलं मॅच फिक्सिंग करून मॅच जिंकता येत नाही काही लोकांना वाटत असेल पुढचा काळ हा तुमचा का आहे पंकज भाई अमरापूर तालुक्याच्या सासष्ट गावापैकी फक्त वीस गावामध्ये पंकज भाई गेले तर शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या विचाराबरोबर तुम्ही या ठिकाणी त्या विचारांना जोडलं गेला हे खऱ्या अर्थानं भाई असतील ताते असतील असतील या सगळ्यांचं यश आहे तुम्ही जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराबरोबर आला मी तुम्हाला हा शब्द देऊ इच्छितो या तालुक्यामध्ये ज्यांना अंडरस्टँडिंगचं राजकारण करायचं त्यांना करू दे मॅच फिक्सिंग करायचं त्यांना करू दे आपलं राजकारण सामाजिक बाबतीत असलं पाहिजे आपलं राजकीय जीवन हे समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत गेलं पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील लोकशाही अण्णाभाऊ साठे असतील या विभूतीने आपल्याला एक शिकवण दिली की झोपडीपर्यंतचा विकास हाच खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला जर तुम्ही या विकासाच्या प्रवाह असता तरच खऱ्या अर्थानं त्या विकासाची व्याख्या योग्य असं म्हणत जाईल पंकज भाई या लोकांच्या अपेक्षा तुमच्याकडून आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाचा अध्यक्ष म्हणून तुम्ही ज्या ज्या ठिकाणी बोलवाल त्या ठिकाणी मी निश्चितपणे येईल आपले मित्र अनेक आहेत परंतु आमचा खरा सच्चा नेता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तुमच्याकडे आम्ही पाहतो आहोत या खनापूर तालुक्यातील सामान्य जनता तुमच्याकडे नवीन उगवतो म्हणून पाहते आहे त्यासाठी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून जेवढं काही करावं लागेल म्हणजे निधीचा प्रश्न असेल तुमच्या पोलीस स्टेशनचा विषय असेल महसूल खात्याचा विषय असेल वीज मंडळाचा आव्हान सांगितलं तो विषय असेल जाता जाता काम आठ दिवसात का झाली मी आता गाडीत बसल्या विचारणार आहे चार दिवसात का झाली नाही आपल्याला रिझल्ट कारण पंकज भैयानं काम सांगितलं की चोवीस तासात त्याची पूर्तता झाली पाहिजे ताकद पंकज भैया आणि सगळे तुमच्या बाकी संदीप सांगितलं काही स्टेटस ठेवल्यानंतर काही गाव कुठे येतात आज या व्यासपीठावर मी सांगू इच्छितो गाव कुडाऱ्यांचं राजकारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपवलेलं आहे प्रत्येक गावकुड्यांना एक एकाच मताचा अधिकार आहे का निरुभाई अंबानींचा मुलगा म्हणून फार पैसे म्हणून मुकेश अंबानींना पाचशे मत द्यायचा अधिकार आहे का जो बापुरा अधिकार आहे तो आमच्या झोपडीत राहणाऱ्या गरीब माणसाला तोच अधिकार आहे आणि हीच खऱ्या अर्थानं परिवर्तनाची चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये सुरू केली आणि आज त्या चळवळीचं स्वरूप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आजच्या प्रवेशामध्ये राहिलेलं आहे असं म्हणणं तर पक्षावर पंकजा हो। कुठल्याही कामासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत तुम्हीही महाराज पंकजी सांगा जे कोण तुम्हाला अडचण करतील या तालुक्यात मला माहिती आहे काही नेते छोट्या मनाची आहेत काही लोकांना त्रास देण्याची भूमिका घेतात जिथं अन्याय होईल त्या अन्यायासाठी तुम्ही तातडीन उभा राहा आम्ही तुमच्या पाऊल एक फुड असो अन्याय सहन करणं हे सुधा अन्याय करण्यासारखं कर दोषी असण्याचा आहे त्या ठिकाणी ते आपण अन्याय केला जेवढं दोषी आपण आहे तेवढा अन्याय सहन करणं पण दोषी आहे पण अन्याय साधन करू नका विकास कामाला निधी भैया पडणार नाही सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक मी स्वतः या ठिकाणी मी प्लॅनिंग नियोजन कमीचं सदस्य आहे पण अधिकार जिल्हाच्या अध्यक्ष म्हणून या ठिकाणी तुम्हाला मी सांगू इच्छितो सोळा ऑगस्टला राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष या ठिकाणी सांगली उदे आपल्या राष्ट्रली काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यासाठी आणि अनेक लोकांच्या जाहीर परीक्षासाठी त्या ठिकाणी सांगलीमध्ये येणार आहेत दहा हजार पेक्षा जास्त कार्यकर्त्यांचा तो मेळा विशेष करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी यावं अजित दादा काय आहे ते सामान्य माणसाला माहित आहे आज अजित दादानी एकच योजना आणली की बहीण योजना या योजनेमुळं आज या महाराष्ट्राच्या सरकारच टू पेक्षा जास्त मेजॉरिटी दोनशे तेहतीस दोनशे अडतीस आमदार कर अजित एक कल्पक योजनेमधून आले राज्याचा अर्थमंत्री म्हणून सामान्य माणसाला काम करतायत अशा नेत्याच्या सामान्य म्हणून आपल्या सगळ्यांची काम गरज आहे पंकज भ राजकीय वर्षा काही नाही आहे जसा तुमच्यातल्या कुणाला राजकीय वर्ष नाही आहे आपण राजकीय फुडारी त्यांचे वडील आमदार त्यांचे आजोबा आमदार मग त्यांचा नातू आमदार हे या जिल्ह्यातली परिस्थिती आहे तुम्हाला खानापूर तालुक्याला मोठी संधी प्राप्त झालेली आहे सामान्य माणसाचा आवाज होऊन पाहणार सामान्य लोकांना सामान्यांचे प्रश्न हातात घेऊन सोडवणारा नेता तुम्हाला या तालुक्यात मिळालेला आहे आणि ते आहेत पण कधी त्यांना तुम्ही जपा त्यांच्या सर्व प्रकारची ताकद आपण तुमच्या साथीनं त्यांना द्या राष्ट्रवादीचा जिल्हा त्यांच्या बरोबर आहे जिथं पंकज सांगतील जिल्ह्याची आवश्यकता आहे तिथं जिल्ह्यातले फक्त वीस मिनिट लागतात तुम्हाला प्रभे वीस मिनिटात दहा हजारचा जमाव तुमच्या समोर सोबत घेऊन राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक गावाचा कार्यकर्ता तुमच्यासाठी येईल तुम्ही फक्त रस्त्यावर उतरा मॅच फिक्सिंग वाले पुढच्या घरी बसवा आणि सा पंकज पंकजारखा सामान्य माणसाला आपला वाटणारा नेता आता तुमच्या हितासाठी तुमच्या भविष्यासाठी त्या नेत्याच्या पाठीमाग ताकद उभा करा एवढी विनंती या निमित्तानं करतो नगरपालिकेपासून पोलीस स्टेशन पर्यंत महसूल खात्यापासून वीज मंडळापर्यंत कुठलीही अडचण आली कुठल्याही कार्यकर्त्याचा प्रश्न आला का तुम्ही दाहून जावा जिथं तुम्हाला अडचण पडेल तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी

कर्तव्याची जबाबदारीची जाणीव असते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही जबाबदारीची जाणीव म्हणून तुम्ही प्रत्येक गावामध्ये जावा सामान्य माणूस तुमच्याशी आज फक्त एका दौऱ्याच्या शेकडो लोक तुमच्या सोबत आले सासष्ट गावाचा दौरा होईल मला वाटतं भैया आपल्याला शिवाजी चौकाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासोबत आपला मेळावा घ्यावा लागेल त्या ठिकाणी येईल आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे का सांगतोय तर या भागातले नेते अनेक वेळा सांगतात त्यांच्या पाठीमाग काय आहे त्यांच्या पाठीमाग काय आहे अरे दोन हजारच्या एकोणतीसचे इलेक्शन पंकज भया घेतल्याशिवाय तुम्ही निवडून देणार नाही ताकद या तालुक्यातल्या दोन्ही तालुक्यात तुम्ही निर्माण करा आणि सगळे तुमच्या सोबत असू ज्या लोकांनी प्रवेश केला त्या सगळ्या लोकांना त्या सर्व मान्यवरांना तुम्हाला कधीही पैशाला वाटणार नाही राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून हा माझा शब्द असेल माझं वचन असेल तुम्ही सोमाने काम करा तुमच्या प्रत्येक प्रश्नाच्या बाबतीमध्ये आपण पाच बिंदूवर काम करत आहोत शासकीय कामकाजासाठी एक कार्यालय आपण त्या ठिकाणी भायच्या ऑफिसमध्ये सुरू करतोय जातीच्या दाखल्यापासून उत्पन्नाच्या दाखल्या हे सगळे एकाच व्यासपीठात एकाच कार्यालयात तुम्हाला मिळेल ती व्यवस्था भाय त्या ठिकाणी करतायत तुम्ही आजारी पडू नये चुकून पडलात तर तुम्हाला एक रुपये खर्च येऊ नये याची व्यवस्था व्यवस्था या पण पंकजा तो देता तुमची मनाभावनं सेवा करेल एवढा शब्द त्यांच्या वतीनं मी तुम्हाला देतो त्याचबरोबर तुमच्या वैयक्तिक कुठलंही काम असू दे मग ते आपल्या घरगुळापासून ते आपल्या विकास कामाच्या रस्त्याच्या पासून पासून जे असेल ते ग्रामीण भागाची कामं पहिल्यांदा तुम्ही सुचवा जे ग्रामपंचायत बरोबर आलेले त्यांना विशेष लक्ष राहील त्या गावामध्ये त्यासाठी आम्ही देऊ यांचं पत्र आलं की तो निधी देण्याची व्यवस्थाही आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणानं करू माझी एक तुम्हाला एकच विनंती आहे आता तुम्ही पहिल्यांदा बोला सुतार साहेब तुम्ही पहिल्यांदा बोलला पहिल्यांदा तुम् बोलल्यावर जर असं असेल मला असं वाटतं सारखे सारखे कार्यक्रम झाल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या हृदयापर्यंत आणि विद्यालय समिती असेल मार्केट असेल तुम्हाला घेतल्याशिवाय कुठली निवड पूर्ण होणार नाही ती निवडणूक सामान्य माणसं हातात घेतील आणि पंकजाचं नेतृत्व तुमच्या सगळ्यांच्या सोपीना या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये निश्चितपणे पुढे येईल एवढी अपेक्षा या निमित्ताने करतो तुम्हा सगळ्यांना जनी जनी प्रवेश केला त्यांना परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो ज्यांच्या निवडी झाल्या जे पदाधिकारी झाले त्यांनी जोमाने काम करावं सामान्यातले सामान्य माणसाला आपण आपलं वाटलं पाहिजे अशा परिस्थिती अशा पद्धतीचं काम ते आमच्या पदाधिकारी करावं एवढी विनंती या निमित्ताने करतो भैया आम्ही सगळे सोबत आहोत एवढं वचन या विटा नगरीच्या पवित्र ठिकाणी तुम्हाला मी देतो आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र